आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि हे इथल्या शेतकऱ्यांना chakka jam केलेला आहे. विदर्भात अतिशय वाईट अवस्था आहे. धान उत्पादक शेतकरी मला सोयाबीन, कापूस काही हाती येणार नाही आणि आलेला मालाला सुद्धा भाव नाही आहे. पालकमंत्री उईके आहे, ते आलेच नाही. अजून कोणाच्या शेतकऱ्याच्या धुऱ्यावर घेतलं नाही, साध्या बैठकी नाही आहे. तो कलेक्टरला वीस दिवस अगोदर निवेदन दिलं, त्यानं काल उत्तर दिलं. अरे तुम्ही फक्त काय रेतीच्या गाडीवर लक्ष ठेवता का? इथं शेतकरी रोज मरता आहे. आज अर्ध्यापेक्षा कमी उत्पादन घटलेलं आहे. तर आम्ही पाहतोय आजार, प्रचंड रोग सोयाबीनवर आलेला आहे. बियाणं चुकीच्या पद्धतीने दिल्या गेले. मुख्यमंत्री विदर्भातला आहे, इथून शंभर किलोमीटरवर मुख्यमंत्र्याचं घर आहे आणि मुख्यमंत्री सुद्धा यावर साधा आढावा घेत नाही, बोलत नाही. कर्जमुक्ती आणि हमीभाव जेथपर्यंत तुम्ही घोषणा करत नाही तसे आंदोलन प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात रोज एका एका जिल्ह्यात दोन दोन आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही. त्याची सुरुवात आम्ही पाहतोय कालपासून यवतमाळला झालंय, नंतर आता आम्ही पाहतोय चंद्रपूरला आणि अठ्ठावीस ऑक्टोबरला पूर्ण महाराष्ट्रभर जिथं जागा भेटन तिथं chakka jam करू आम्ही. अठ्ठावीस ऑक्टोबरला कर्जमुक्तीची घोषणा करा. तुम्ही सांगितलं होतं ना सोयाबीनला सहा हजार देणार म्हणून, आणि आता पाच हजार तीनशे अठ्ठावीसच्या खरेदी केंद्र सुरू करत नाही आहे तुम्ही. कधी करणार आहे खरेदी केंद्र सुरू? आलेल्या सोयाबीनला किमान भाव तरी भेटणार आहे का? जसं तेलंगणा हेक्टरी पाच हजार सोयाबीनला देतं, एकरी देतं पाच हजार, तुम्ही काय देणार आहे? लुटलं जास्त आणि म्हणजे लूट आहे ती लूट वापसी आमची केली पाहिजे, कर्जमुक्ती केली पाहिजे. आणि हमी भाव दिला नाही तर आम्ही पाहतोय आम्ही सळो का पळो करून टाकू.
भाऊ, हे आंदोलन आता क- कुठपर्यंत चालेल आज?
पाहू आता आमची मर्जी किती दिवस वेळ चालवायची ते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.